बुधवारपेठ माधवनगर येथे सुमारे वीस वर्षापूर्वीचे जुने झाड बेकायदेशीरपणे तोडण्यात आले असून ग्रामपंचायतीने दोषीवर कारवाई करावी, अन्यथा ग्रामपंचायतीसह दोषी व्यक्तीवर कारवाई करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुमित निकम यांनी ग्रामपंचायतीकडे निवेदनाद्वारे दिला आहे. वीस वर्षापूर्वीचे जुने झाड तोडत असल्याची माहिती मिळताच काही नागरिकांनी याबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी एका व्यक्तीने ते झाड तोडण्यास परवानगी घेतली असल्याचे सांगितले, परंतु परवानगी पत्र दाखवण्यास नकार दिला. त्यानंतर काही नागरिकांनी सरपंच, ग्रामसेवक आणि वनविभाग यांच्याशी संपर्क साधला असता अशी कोणती परवानगी दिली नसल्याचे सांगितले. ही चौकशी पूर्ण होईपर्यंत झाड निम्म्याहून अधिक तोडण्यात आले होते. लोकांचा रोष बघून ते झाड तोडण्याचे थांबवण्यात आले. तोपर्यंत झाडाच्या दहा फुटावरील सर्व फांदा तोडून झाड ओसाड करण्यात आले होते. त्यानंतर सुमित निकम यांनी ग्रामपंचायतीला निवेदन दिले. बेकायदा झाड तोडल्याबद्दल संबंधित दोषी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करावा, अन्यथा ग्रामपंचायत देखील या गुन्ह्यात सहभागी आहे असे समजून ग्रामपंचायतीवर कारवाई करण्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.